सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये मूल्यवर्धन प्रशिक्षणाचं आयोजन केलं जाणार आहे. पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांचं आणि सर्व शासकीय आणि अनुदानित शाळेच्या शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण असणार असून हे प्रशिक्षण नेमकं केव्हा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, आपण प्रत्यक्षामध्ये पत्र बघूया. याचं प्रत्यक्षामध्ये हे जे प्रशिक्षण आहे मित्रांनो, हे प्रशिक्षण राज्यस्तरावर संपन्न झालेलं आहे. बघा, मूल्यवर्धन अंमलबजावणीविषयी शासनाच्या शांतीलाल मुत्ता फाउंडेशनचा समावेश झालेला यांच्या समवेत झालेला सामंजस्य करार अठ्ठावीस एप्रिल पंचवीस रोजी हा करार झालेला आहे. आणि त्यानुसार प्रत्यक्षामध्ये मित्रांनो बघा, इथं तारखा आपल्याला विभागवाईज तारखा देखील दिलेल्या आहे. अगदी बुलढाणा, Nagpur, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, अकोला यांचं सोळा ते वीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पुण्याला हे प्रशिक्षण संपन्न झालेलं आहे. मराठवाड्याचा जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, Nanded यांचं प्रशिक्षण प्रत्यक्षामध्ये तेवीस ते सत्तावीस जून संपन्न झालेलं आहे. आणि आज रोजी कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, Nashik यांचं प्रशिक्षण प्रत्यक्षामध्ये सध्या तीस ते चार जुलै या कालावधीमध्ये हे सुरू आहे. असं वेगवेगळं जिल्ह्यांनी हे नियोजन दिलेलं आहे आणि हे राज्यस्तरावर प्रशिक्षण सुरू असून बऱ्याच जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्या जिल्ह्यांचं प्रशिक्षण सुरू झा झालं राज्यस्तरावर त्यांचं प्रत्यक्षात Diet ला जिल्हास्तराचं प्रशिक्षण देखील काही ठिकाणी सुरू झालंय. आजच याची माहिती मिळालेली आहे. तर यानुसार प्रत्यक्षामध्ये मित्रांनो आपल्याला कोणाचं प्रशिक्षण असणार आहे, तर हे प्रशिक्षण मित्रांनो पहिली ते आठवीच्या Marathi, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील शिक्षकांचं प्रशिक्षण असणार आहे. हे प्रशिक्षण खाली प्रत्यक्षामध्ये लगेच जिल्हास्तराचं प्रशिक्षण झालं की खाली याचं तालुका किंवा केंद्र स्तराचं नियोजन आहे. या संदर्भातलं पत्र देखील आपल्याला दोन दिवसात लवकरच प्राप्त होईल आणि त्यानुसार या प्रशिक्षणाची अंमलबजावणी केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.